भाऊ काल एक औरंगाबादमध्ये बैठक झाली त्यामध्ये शेतकरी नेते एकत्र आले आहेत आणि त्यांनी शेतकरी नेत्यांनी एकत्र येत तुम्हालाही सोबत येण्याचं आव्हान केलं आहे तिसऱ्या आघाडीसाठी कसं पाहता या शेतकरी नेत्यांच्या आव्हानाकडे पहिले आता संभाजीनगरचा नऊ तारखेचा आंदोलन आमचं आहे नऊ ऑगस्टला संभाजीनगरच्या आंदोलनातून सरकारची भूमिका काय आहे या सगळ्या गोष्टी तपासूनच आपण सगळ्या समोर निर्णय घेऊ आम्ही पहिले सांगितलं आहे का आम्ही जे काही पंधरा वीस मुद्दे मांडलेले आहेत सरकारसमोर ते सरकारनं बगर शर्त मंजूर करून त्याचे जी आर काढले तर आम्ही निवडणूकच लढणार नाही ना आम्ही सोडून देऊ विधानसभा मुद्दे आहेत तर आम्ही आमदार आहोत मुद्दे संपले तर मग आमदाराची गरज नाही तिसऱ्या आघाडीमध्ये आता तुम्ही एक तिसरी आघाडी करण्याचा प्रयत्न करता अशामध्ये आता तुम्हाला शेतकरी नेत्यांकडून ने एका आघाडीमध्ये बोलावण्याचा प्रयत्न होतो आपले तिसरी आघाडी करत नाही शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्यांची आघाडी राहील हे बाकीचे सगळे आघाडी नेवती हे तिसरी आघाडीमध्ये जाऊ शकतो आमची आघाडी पहिली राहील आम्ही म्हणून काय तिसरी आघाडी म्हणतो तुम्ही लहान आहे म्हणून असं थोडे आहे काही ह्याची आघाडी आहे याची युती युवती आहे तर आमचं अधिक दुसरं काही देऊ आम्ही दल करू त्याचं तिसरी आघाडी की गाडी नाही ते भरपूर झालं तिसऱ्या आघाडीचे प्रयोग आता आमचा प्रयोग राहील आणि तो शेतकरी शेतमजुरांचा प्रयोग राहील दिव्यांगा जे अनेक जणांची नोकऱ्या घेतलेल्या आहेत त्याच्या अनेक तक्रारी येऊन राहिल्या त्यांना नऊ ऑगस्टपर्यंत सूट आहे नऊ ऑगस्ट माझं आंदोलन झालं का आम्ही आमच्या कार्यकर्त्याचं प्रहारच्या स्टाईलनं अधिकाऱ्यानं जर कारवाई केली नाही जे डुप्लिकेट आहे फोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन नौकेवर लागले त्यांना हंटर मारो कार्यक्रम सुरू करू कारण त्यांनी अतिशय दुःखात वेतनात असणाऱ्या दिव्यांगाचा ताटातला घात जर खात असल तर त्या सगळ्या नालायकांना आम्ही सोडणार नाही

हल्ला करणाऱ्यांचं पोर्त्य झाला असं कसं शक्य आहे हल्ला काय माहित नाही तसं चांगलं आहे राज ठाकरे हे सुपारी बाज आहे असं विधान जे आहे ते मिटकरी केलं त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे हल्ला केला असं कोणाला एकदम बोलू नये ना आहे आपण कोणावर बोलताना आरोप करताना दुपारी अर्थ मोठा निघतो ज्यांना कार्यकर्त्याला संताप येणं साहजिक आहे टीकेमुळेच राजकारणात स... आहे त्यांना टीकासाठीच ठेवलं आहे श्रीराम फायनान्स असेल इतरही फायनान्स कंपन्या अतिशय बेकायदेशीर वसुली करतोय गाडी मदतच थांबवल्या जाते डिस्काउंट घेते काही गुंड प्रवृत्तीचे लोक ठेवले गेले रप म्हणजे मारूनसुद्धा अशा फायनान्स कंपन्या बाबतीत मला वाटतं सरकारनं लगेच निर्णय घेणं गरजेचं आहे ते आमचे जोशीचं प्रकरण आहे सुहाबाई जोशी यांनी हसुहाबाई जोशी आहे हो दीड कोटी रुपये घेतले होते त्यांनी दोन कोटी एकतीस लाख भरले पण आणि पण तिथला जो पुण्यातला आहे तो अमरावतीचाच आहे सचिन लाकुले याचा पूर्ण प्लॅनिंग केलेला आहे त्याच्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत यांची संपत्ती जाणीवपूर्वक हर्रास करून कमी भावात विकावी असा एक व्यवस्थित प्लॅनिंग त्याने केलेला आहे काय होतं आहे बँकेचा हा धंदा झालेला आहे एखादी संपत्ती जप्त करायची जप्त केल्यानंतर तो हर्रास करायचा म्हणजे दहा लाख रुपयाची संपत्ती असली दोन ये, ये तर दोन लाखात हरज झाला देऊन द्यायचा हे एकदम मॅनेज सिस्टीम सुरू आहे हा सचिन लाकुलेसुद्धा अनेक फायनान्स कंपनीमध्ये अशाच पद्धतीने संपत्ती कमावलेली आहे आता ह्या फायनान्स कंपनीवर जर पंधरा दिवसात गव्हर्नमेंटनं आळणी घातला तर आम्ही सगळ्या फायनान्स कंपनीचा कोणी कर्ज भरू नये जबरदस्तीनं जर वसूल केलं तर प्रहार त्याच्यासोबत राहील इतकंच नव्हे तर कार्यालय फोडेपर्यंत सुद्धा आम्ही जाऊ ते कार्यालयच ठेवू नये इथं अशा प्रकारची व्यवस्था बंदोबस्त प्रहार आपल्या स्टाईलनं करेल एका मुलीवर चाकू हल्ला झाला सकाळी साडेआठ वाजता पोलिसांनी या आधी त्याच्यावर फोसो दाखल केला पण त्याला अटकपूर्व जामीन मिळेल आज त्याने मुलीवरच चाकू हल्ला मुलगी अल्प वय नाही दुःखाची गोष्ट आहे का ज्यानं हल्ला केला त्याच्यावर फोस्को दाखल होता आणि अटकपूर्व जामीन त्याला भेटली म्हणजे पोलिसांनी कारवाई केली तर न्यायालयानं हात खरे ढिले सोडलेले आहे ही न्यायालयाच्या अशा पद्धतीच्या जामीन द्यायच्या कशा पद्धती आहे कुठल्या निकष पाहून त्याला पोस्कवाल्याला जामीन कशी दिली आणि आता पुन्हा त्यानं गुन्हा करावं म्हणजेच त्याला जामीन भेटल्यामुळं त्याची हिंमत वाढलेली आहे त्याला न्यायालयालाही मला वाटतं जो न्यायाधीश असेल त्याच्यावर एक तक्रार आम्ही करू सर्वोच्च न्यायालय काय हे अशा प्रकारचे न्यायाधीश जर वागत असेल पहिले आम्ही बोलत नव्हतो न्यायाधीशाचा मान राखत होतोय आता न्यायाधीशाची अवस्था त्यांच्यावर बोलण्याची येत आहे हे दुर्दैवच आहे आमच्यासाठी आणि त्यांची पण आम्ही तक्रार करू का कशा प्रकारचं जामीन दिला लाग जामीन पोस्को लागल्यानंतर जामीन द्यायची गरज काय होती काय असे एमर्जन्सी पोस्को लागल्यानंतर कशा जा जामीन देण्याची गरज का पडली एवढी काय एमर्जन्सी होती का त्याला ते जामीन द्यावं लागली न्यायाधीशाला हे उत्तर मागू आई वडील सातत्याने आपण जर पाहिलं तर भीतीचं वातावरण निर्माण झालं आम्ही त्यांच्यासोबत राहू जमलस्त भेटही देऊ आणि त्याच्या त्याच्याविरोधात काय करता येईल प्रशासनाच्या माध्यमातून तो प्रयत्न करू